नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे सात आणि बाहेरचं वातावरण खूप छान आहे. तुम्हाला दाखवते एकदा.
इतकं छान वाटतंय ना, खूप भारी डोंगर, झाडं आणि पक्ष्यांचा चिवचिवाट, खूप मनाला असं प्रसन्न वातावरण आहे. असं छानसं वातावरण गावाकडे पाहायला मिळतं, पण पुण्यात पण पाहायला मिळतं. हे खूप नशीब आहे, खूप भारी वाटतंय.
चला, मी आता स्कूलमध्ये निघालेली आहे.
आता मी सर्व घरातलं आवरलं आणि स्कूलमध्ये निघाले आणि सकाळी खूप भारी वाटतंय इथे. इतकं छान वातावरण वाटतं ना सकाळच्या टायमाचं, खूप भारी.
घरी आणि आताच आले. आज साडेदहाला शाळा सुटली, त्याच्यानंतर मुलं गेले, त्याच्यानंतर मग मी लगेच निघाले. आज सेंड ऑफ आहे, तर सर्व शिक्षकांचं चाललं सेंड ऑफला जायचं. बघू काय ठरतं काय नाही, अजून तर काय फिक्स नाही केलं. त्याच्यानंतर मग आता आद्विकला घ्यायला, आता काय करा, दिशूला मी सोडवायला जाईल गाडीपर्यंत, तिला सोडवेन आणि तसंच मग आद्विकला पण घेऊन येईल घरी. तर एक तास होता म्हणून मग त्याला आणता आलं नाही, नाही तर मग येता येता मला त्याला आणता पण आलं असतं. पण आता त्याला दिशूला सोडून झाल्यावर घेऊन येईन. त्याचं अजून ॲन्युअल डे पण आहे, तर त्याची प्रॅक्टिस चालू आहे, त्याच्यामुळे मग त्याला आणलं नाही. आणि इथं दिशूचा आज लास्ट पेपर आहे, तर तिची तयारी चालली अभ्यासाची, दाखवते तुम्हाला. अभ्यास चालू आहे दिशूचा. तर सकाळी मी काय केलं, पोळ्या केल्या आणि भाजीलाच नव्हती, तर भाजी भाजी नसल्यामुळे मी म्हटलं काय करावं काय करावं विचार करत होती. आणि तसंच मग मी चुरमा बनवून घेतला, फक्त चुरमा बनवून घेतला. म्हटलं चला चुरमा पण छान लागतो, तर तुम्हाला दाखवते. चुरमा बनवला आणि इतकं छान लागतं ना, मला आवडतो. टिफिनमध्ये देऊन येते, तिने खाल्लं नाही काहीच, अभ्यास करत बसली. तिला म्हटलं खाऊन घे, तर तिचं चाललं अभ्यासाचं. चला आता मी पटकन थोडंसं बसून पाणी पिते. आज तिथं पहिल्यांदा पाणी पिते, कारण की खूप थकले आज. चला.
तर पाणी वगैरे पिलं, आता आले. आणि एक बोलायचं होतं मला, तर खूप असं कधीपासून होतं बोलायचं. तर जेव्हा आपण बघा, आपण सतत कोणाची पण काळजी काळजी करत असतो, केअर करत असतो आणि सतत त्यांना व्हॅल्यू देतो आणि आपण खूप त्यांना व्हॅल्यू देतो, पण ते समोरच्या व्यक्ती काय करतात, आपल्याला इग्नोर करत असतात. तर खरंच का म्हणून आपण म्हणजे आपण आपल्या मनामध्ये खूप चांगल्या भावना ठेवून आपण त्यांना जीव लावतो सर्व काही, पण समोरची व्यक्ती नेहमी आपल्याला इग्नोर करत असते. तर त्या का बरं असं माहिती नाही, पण मग एक गोष्ट आहे की आपण आहे ना एकटं राहायला शिकायचं कधी पण.
एकटं राहायला शिकायचं आणि आपण आपल्या कामामध्ये अ, गुं गुंतून राहायचं. आपण स्वतः आपली कामं सतत अ, कोणासाठी साठीच available राहायचं नाही. सतत आपलं म्हणजे काय होतं, त्याच्याने व्हॅल्यू खूप कमी होऊन जाते आपली. आणि आपली व्हॅल्यू जर वाढवायची असेल ना तुम्हाला, आपली व्हॅल्यू आपलं अ, जर स- पाहिजे असेल ना, चांगलं एक सन्मान अ, हवा असेल ना, तर खरंच एक म्हणजे असं माझ्या मनात आलं की काही काही लोक काय करतात की आपण खूप त्यांना हे करतो प्रत्येक गोष्टीमध्ये, हे असं करू आपण, तसं करू, आपण त्यांना किंमत देतो, पण ते लोक काय करतात आपल्याला एखाद्या अ, कपड्यासारखं अ, म्हणजे हे करतात की जा, याचं ऐकायचंच नाही, काही नाही, म्हणजे ही व्यक्ती काहीच कामाची नाही असं पण समजतात काही व्यक्ती, की यांना काय याला काय समजतं, याचं काय आहे, आपण खूप मोठे, आपण खूप असं आहे, ह्या गोष्टी असतात. पण अ, मला तरी वाटतं की आपण सतत कोणासाठी available नसायला पाहिजे आणि आपण खरंच दुर्लक्ष करायचं ह्या गोष्टीपासून. आपण स्वतःलाच की- स्वतःचं स्वतःच करायचं, स्वतःला म्हणजे किंमत वाढवण्यासाठी तुम्ही हे करा नक्की. म्हणजे बघा, काही आपल्या फॅमिलीमध्ये पण असतात की आपल्याला की बघा काही काही लोकांचं कसं राहतं, पैसा अडका ज्याच्याकडे जास्त राहील ना ते लोक काय करतात, व्हॅल्यू देणं कमी करतात ते इतरांना. तर व्हॅल्यू देणं कमी करतात म्हणजे त्यांना कमी लेखतात. मग अशा वेळी काय करायचं की आपण पण काय करायचं की नकोच त्या गोष्टीकडे जायचं नाही, अजिबात लक्ष द्यायचं नाही आणि आपण आपल्या कामाकडे लक्ष फोकस करायचं, आपल्या कामाकडे फोकस करा. जर तुम्ही आता यूट्यूबमध्ये किंवा कोणत्या पण तुम्ही जर काही करत असाल ना तुमच्या जॉबमध्ये कशामध्ये, त्यात फोकस करा. आपलं आपली किंमत वाढवण्यासाठी इतरांकडे दुर्लक्ष करणं टाळा आणि आपण आपल्या जॉबकडे फोकस करून आपल्याला काय हवं त्याच्याकडे फोकस करा आणि त्या रस्त्याला जा आणि आपल्याला काय हवं आहे ते मिळवा. आणि बघा, एक दिवस तुम्हाला ना तुमच्या लाईफमध्ये सक्सेस मिळेलच, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून जास्तीत जास्त स्वतःमध्येच गुंतून राहा, इतरांमध्ये गुंतून राहू नका, लक्ष देऊ नका काही बोलण्याकडे. तर हे तुम्हाला मला सांगायचं होतं. तर थोडंसं कसं मोटिवेशनल तुम्हाला काही गोष्टी शिकायला मिळतील, मला जर मला वाटतं ना ते तुम्हाला पण शिकायला मिळतील किंवा काही गोष्टी समजून घ्या की मला काय बोलायचं आहे. चला मग आता मी दिवसभरात काय काय माझं रुटीन शेअर करेलच. आता बघते, आता दिशूला सोडवायला जाईल, दिशूला सोडवेल, आद्विकला घेऊन येईल. तर चला मग.
इथे सर्व आवरलं, दिशूला टिफिन वगैरे बॉटल दिली. आता तिला पोचवायला जाते. तिला व्हॅनमध्ये बसून झाल्यानंतर मग आद्विकला घ्यायला तसंच निघणार आहे. तर दिशूचा आज लास्ट पेपर आहे मॅथ्स आणि S S T I think. तर ती चालली आता, तिला पोचून येते.
ते स्वतः दुसऱ्या ड्रायव्हरने ठेवला का?
हा. अजून नाही अजून.
येईल ना, किती वाजतील? आणि दहा एक मिनिटात. सोडवलं मी. आता आद्विकला घ्यायला चालले त्याच्या स्कूलमध्ये. चला आद्विकला घेऊन येते.
बाय कर.
मम्मी, मला खाऊ घे.
हा. कशाला आता गुडगुड होत आहे ना, मग कशाला खाऊ? हा, मग कशाला खाऊ?
खाऊ नाही, मी बिस्किट काजू बदाम अजून काला काला नाही झालाय आपलं ते.
हो का?
हा.
काही पण
नाही ना खलत.
चला.
खलत पोट गुडगुड होतात.
चल करून दाखव मला पटकन स्कूलमध्ये. हां, असं होतं का? अजून
अजून.
<laughs> कुछ भी कुछ भी करताय. आद्विकला घेऊन आले मी स्कूलमधून. आता त्याला खाऊ वगैरे घालते आणि जेवण वगैरे आता करू आम्ही. चला मग थोड्याने बोलते तुमच्याशी.
तर इथं आद्विकला चेंज वगैरे केल्यानंतर मग इथं त्याला खायला आणते, आता दूध वगैरे देते. आणि आम्ही छानसं मस्त एक छान बिस्किट एकदम मस्त असं सॉल्टी आणि नमकीन असं बिस्किट आणलेलं आहे त्याच्यासाठी. तर म्हटलं खाऊ दे त्याला, त्याच्या तोंडाला चव पण नव्हती. आणि मी इथं चुरमा जो केला होता ना पोळ्यांचा तो खाते. तर बसलो आहे आम्ही दोघं, त्याचं कार्टून झालं, त्याच्यासोबत मी पण कार्टून बघायला बसले. कधी कधी ना मुलांसोबत बसावं लागतं कार्टून पण बघायचं. आणि त्याच्यासोबत चाललाय गप्पा आणि खूप त्याच्या शाळेतल्या गप्पा, मामा हे केलं ते केलं, ह्या गोष्टी चालू असतात. आणि अशा गप्पा मारत मारत आम्ही दोघं पण खातो इथं. तर खूप भारी टाईम स्पेंड करायला वाटतं दोघं, घरात कोणी नसताना असं छानशा मस्त गप्पा रमतात आमच्या. आणि आद्विक तर इतका मोठा बघा ना कसा बसलाय, किती छान वाटतंय खरंच, हे क्षण खूप छान वाटतंय. तर कामातही आपले रोजचे असतात, पण कधी कधी मग आपल्याकडे स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. तर इथं मी मुलतानी माती लावते. तर मुलतानी माती ड्राय स्किन आहे माझी, तर मी त्याच्यामध्ये काय करते तर खोबरेल तेलाचे दोन तीन थेंब टाकत असते आणि तेव्हा मी ही मुलतानी माती यूज करते. तर इथं छान आता आज मी मुलतानी माती थोडीच राहिली माझी, संपली नाही, तर मी नेहमी मुलतानी माती लावत राहते मध्ये मध्ये फेस पॅक क करून. तर आता मस्त छान लावून घेते थोडा टाईम. आणि ना ह्या दा आपल्या रोजच्या धावपळीत आपल्या आपल्या स्वतःकडे लक्ष देणं आपण विसरून जातो, पण कधी कधी आपण आपल्याकडे पण लक्ष द्यावं, कारण की हे खूप गरजेचं आहे. नाही तर मग तुम्हाला माहिती आहे रॅश, परत रॅश येणं, पिंपल्स येणं, ह्या गोष्टींना खूप फेस कराव्या लागतात. ब्लॅक हेड्स, व्हाईट सेड हे खूप येत राहतात. म्हणून मग आपण आपलं घर घरगुतीसुद्धा उपाय केले पाहिजे. आणि मी जास्त पार्लरमध्ये न करता घरगुती उपाय करत असते. तर इथं पाहू शकता मी आता फेस पॅक लावून बसले इथं. आणि
पाच ते दहा, शक्यतो पाच दहा मिनटं थोडंसं सुकेल, नॉर्मल पूर्ण सुकू नाही देणार, थोडा वेळ सुकू देईन. त्याच्यानंतर मग मी इथं सु सुकून गेलं थोडंसं तर मी इथं फेश फेस आहे ना हा धुवून घेत आहे. तर खूप छान मुलतानी मातीचा यूज होतो आणि मुलतानी माती लावल्यानंतर ना चेहरा खूप ग्लोईंग ग्लोईंग आणि खूप छान मऊसूत असा होतो. तर इथं मी मस्त मुलतानी माती लावून आता घेतल्यानंतर चेहरा धुवून घेते आणि खूप छान वाटतंय. आणि आता मस्त छान नेल पेंटसुद्धा मी लावणार आहे, तुम्हाला दाखवते कोणती नेल पेंट लावणार आहे. तर ना कधी कधी आपण स्वतःकडे लक्ष देणंच विसरून जातो, घरातली कामं परत ह्या गोष्टींमध्ये इतकं वेळ हे होऊन जातो ना आपण की आपण स्वतःकडे लक्षच देत नाही.
मम्मी हे आधी हे लावायचं, हा नंतर नंतर हे आता मला लावू दे. कोणतं लावू?
मला ते बघू दे, छान आहे का कलर?
हा नंतर ना हे वाला कलर, हे हात हे हाताला दे मला आता.
थांब एकच मिनिट,
<laughs> मग
नीट बस.
आता मग मी हे माझ्याकडे ठेवतो, हे वालं शे हे चांगलं आहे, हे बी लावणार मी तुला. मी आधी तुझ्या हे हाताला लावणार वेगळं वेगळं कलर. झालं ना थांबा हे बघून.
थांब अजून
असं कोणतं मम्मा फिटतंय. वेगळे वेगळे कलर लावायचे का पायाला हाताला?
कसं दिसतंय?
चांगलं.
तर असा आजचा दिवस धावपळीत गे गेला आणि सेंड ऑफला काही मी गेलीच नाही, कॅन्सल केलं. आणि आता लवकरच ॲन्युअल डे आद्विकचं राहीन, तर तारीख दिली नाही अजून, पण राहील लवकरच. तर आता येईल थोड्या वेळात दिशू पण. आणि तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल थोडी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.